ठरलं तर मग या मालिकेच्या अठ्ठावीस जानेवारीच्या भागामध्ये प्रिया सांगत असते, अर्जुन चल आता आपण मामा मामींचा आशीर्वाद घेऊया. असं म्हणत ती अर्जुनचा हात धरून कल्पना आणि प्रताप यांच्या इथे आणते आणि कल्पना आणि प्रताप यांचा आशीर्वाद घ्यायला लावते. कल्पना आशीर्वाद देते, असे सुखी राहा आणि सुखाने संसार करा असं म्हणत कल्पना या सगळ्यामध्ये दोघांना आशीर्वाद देते. प्रताप आशीर्वाद देतो. त्यावरती इकडे अश्विन म्हणतो, हे बघा तुम्ही बराच वेळ झालात इथे थांबलेले आहात, हे खरं तर अलाउड नाही आहे, मी डॉक्टर असल्यामुळे जास्त काळ त्याचा फायदा घेणं पण बरोबर नाही आहे, चला चला आपल्याला इथून जायला पाहिजे आणि पूर्णाजीची तब्येत एकदम ठणठणीत आहे, आता त्याची काळजी करायची तुम्हाला काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती इकडे कल्पना सांगायला लागते, मी काय म्हणते अश्विन, अरे पूर्णाजींच्या सोबत कोणीतरी राहायला पाहिजे ना, तर मी इथे रात्रभर थांबते, तुम्ही सगळे जा. यावरती अश्विन म्हणतो, नाही मम्मा त्याची खरंच काही गरज नाही, कारण पूर्णाजीला उद्याच्या उद्या डिवोर्स देणार आहेत आणि आता डिस्चार्ज दिल्यावरती उद्याच्या उद्या पूर्णाजीला मी घरी आणणार आहे, डिस्चार्ज झाल्यावरती ती घरीच येणार आहे, तर तू थांबू नकोस इथे, तसंही काही गरज नाहीये, तू जा बरं, उद्याच्या उद्या डिस्चार्ज घेऊन मी येतो. असं म्हणत अश्विन आता सगळ्यांना घरी जायला सांगतो. सगळेजण पूर्णाजीचा निरोप घेतात. पूर्णाजी सगळ्यांना निरोप देते आणि त्यानंतर मग आता निघता निघता प्रताप सांगायला लागतो, पूर्णाई तू उद्या घरी ये आणि ठणठणीत बरी हो, आता तुझ्या मनासारखं सगळं झालंय ना, कोणताही विचार करण्याची काहीही गरज नाहीये असं म्हणत प्रताप पूर्णाईला समजवत असतो. त्यानंतर सगळेजण पूर्णाईचा निरोप घेऊन निघतात. इकडे अर्जुन पूर्णाईच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि पूर्णाईला काळजी घे, लवकरात लवकर बरी हो असं आता म्हणायला लागतो. हे सगळं चालू असताना पूर्णाजी खूपच खुश असते, कारण फायनली फायनली जे काही आता इकडे तिच्या मनामध्ये असतं ते सगळं झालेलं असतं. त्यामुळे खुश झालेली पूर्णाई आता दोघांचाही निरोप घेते. पूर्णाई गेल्यावरती प्रिया आता इकडे पूर्णाईच्या इथून निघते. तोपर्यंत अर्जुन बाहेर आलेला असतो आणि त्याला आता इकडे चैतन्य समजवत असतो. अर्जुन रडत असतो, त्याला काहीही कळत नसतं की आपल्यासोबत अचानकपणे काय झालं, एका क्षणात आपली दुनिया कशी बदलून गेली आणि आपल्याकडे कोणताही पर्याय नव्हता. तो हतबल होऊन चैतन्याकडे पाहायला लागतो. चैतन्याकडे पाहता पाहता त्याला रडू कोसळतं आणि दोघं जण रडायला लागतात. हे सगळं चालू असताना प्रिया तिकडे येते आणि अर्जुन, तू या सगळ्यामध्ये माझ्याशी लग्न मुळातच या कारणासाठी केलं होतंस, म्हणजे माझ्याशी लग्न न करता सायलीसोबत लग्न केलं होतंस, कारण तुला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं म्हणून हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नाटक केलं होतंस ना. आता बघ तू तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं नाटक कसं मी तुझ्यावरतीच उलटवलेलं आहे ते, काहीही करून तुला आता माझ्यासोबत लग्न करायलाच लागतंय असं म्हणत प्रिया इकडे खूप खुश झालेली असते आणि आता ती अर्जुनच्याकडे पाहत असते. तोपर्यंत प्रियाचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. इकडे कुसुम खूप अस्वस्थ असते आणि कुसुम आता वाट पाहत असते ती सायलीची. सायलीला फोन लागत नसतो किंवा सायली फोन उचलत नसते, त्यामुळे कुसुम खूप अस्वस्थ झालेली असते. तितक्यात तिथे सायली येते. सायली आल्यावरती कुसुम तिला म्हणते, अगं सायली कुठे होतीस तू? मी किती तुला फोन लावले आणि किती फोन लावून तुला मी आता पाहत होते, कशी आहेस तू? यावरती सायली काही बोलत नाही आणि तिच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त तीच गोष्ट चालू असते जी तिने हॉस्पिटलमध्ये पाहिलेली असते. कुसुम म्हणते, सायली तू बस इथे, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अगं तू गेल्यावरती इकडे आता प्रतिमा त्या आल्या होत्या, तू बस बरं, असं म्हणत कुसुम तिला बसायला सांगते. यावरती प्रतिमा त्यांनी जे मला सांगितलं ना ते खूपच भयानक होतं, ते मला तुला सांगायचं आहे, असं म्हटल्यावरती सायली म्हणते, मला माहिती आहे, मला सगळं सगळं माहिती आहे. यावरती आता कुसुम विचारायला त्या, काय गं पण तू इतकी अपसेट काय आहेस? तुला तिकडे कोणी काही बोललं का? म्हणजे कल्पना त्या वहिनी आहेत त्या काही बोलल्या का? बोल ना, काय झालंय? यावरती सायली काहीच बोलत नाही. कुसुमला जरा धक्काच बसतो. कुसुम म्हणते, सायली अगं बोल ना, काय झालंय? माझा जीव टांगणीला लागलाय. यावरती सायली सांगते, मला समजलंय की अर्जुन सरांचं आणि तन्वीचं लग्न ठरलंय. यावरती कुसुम म्हणते, हो, त्या तेच सांगण्यासाठी इकडे आल्या होत्या. अर्जुन आता हतबल होऊन खाली बसलेला असतो आणि त्याच वेळेला तिकडून चैतन्य येतो. अर्जुन म्हणतो, काय हे चैतन्य, एका क्षणामध्ये माझं सगळं आयुष्य बदलून गेलं. आत्ता कुठे सायलींनी मला प्रपोज केलं होतं, मला सांगितलं होतं त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे ते, आणि मी मी या सगळ्यामध्ये आता एक कमिटमेंट नीट निभावू शकत नाहीये. पण वचन देण्यापलीकडे माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता, कारण कारण या सगळ्यामध्ये पूर्णाजीच्या तब्येतीशी मी कोणत्याही प्रकारचा खेळ खेळू शकत नाहीये. काहीही झालं तरी पूर्णाजीची तब्येत ही बरी व्हायलाच पाहिजे, असं म्हणत इकडे आता अर्जुन सांगायला लागतो, माझ्यासाठी ही सिच्युएशन सगळीकडून हारणारी आहे. एक सायलीसोबतचं जे नातं आहे ते सुद्धा नातं मी व्यवस्थितरित्या निभावू शकत नाहीये, असं म्हणत अर्जुन आता आपली हतबलता इकडे सांगत असतो. तोपर्यंत चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, तुझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता, ही गोष्ट मान्य कर आणि त्यामुळे तू या सिच्युएशनमध्ये अडकला गेलायस. अर्जुन म्हणतो, पण मी सायलींना काय सांगू? कुठच्या तोंडाने मी सायलींना सांगू की या सगळ्यामध्ये मी प्रियासोबत लग्न करण्याचं वचन दिलंय म्हणून? नाही नाही, मला तर काही कळतच नाहीये, असं म्हणत अर्जुन खूपच अस्वस्थ असतो. तोपर्यंत इकडे आता कुसुम सुद्धा सांगत असते, अगं पण हे सगळं शक्य असलं तरी सुद्धा अर्जुन सर थोडी लग्नाला तयार होणार आहेत. यावरती आता आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. सायली म्हणते, नाही कुसुमताई, आता आपण काही करू शकत नाहीये.
सगळ्यांनी जर का ठरवलंय हे लग्न करायचं तर आपण हे लग्न कसं ठरावे करू शकतो. यावरती इकडे आता कुसुम म्हणते सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणजे कोणी? अगं अर्जुन सरांवरती माझा पूर्ण विश्वास आहे, अर्जुन सर कधीही या लग्नाला अजिबात होकार देणार नाहीत असं म्हटल्यावरती सायली सांगते नाही, अर्जुन सरांनी होकार दिलेला आहे. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगतो चैतन्य मला या सगळ्यामध्ये ना आता सायलींना फेस करायला सुद्धा कठीण होत आहे, मला या सगळ्यामध्ये खूप काळजी वाटत आहे. आणि आता तोपर्यंत चैतन्य त्याला समजवत असतो. इकडे कुसुम म्हणते काय बोलतेस तू, शक्यच नाहीये, अर्जुन अर्जुनने हे लग्न मान्य करणं शक्यच नाहीये, अर्जुन आणि प्रियासोबत लग्न बिलकुल नाही, तू या सगळ्यामध्ये काहीतरी गल्लत करतेस, तुला कोणीतरी हे सांगितलेलं आहे, कोणीतरी तुझ्या मनात हे भरवलेलं आहे, सांग कोणी तुला हे सांगितलं, तू नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली सांगते नाही, मला कुणीही भरवलेलं नाहीये, मला कुणीही सांगितलेलं नाहीये, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कुसुम अगं कसं शक्य आहे हे, नाही नाही काहीतरी गडबड झालेली आहे. यावरती मग सायली सांगायला लागते खरा प्रकार, मी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये गेले होते त्यावेळेला अर्जुन सरांच्या समोर पूर्णाईने वचन मागितलं, नाहीतर नाहीतर मी मरून जाईन हे बोलली आणि त्यामुळे अर्जुन सरांकडे कोणताही पर्याय नव्हता आणि त्यामुळे अर्जुन सरांना हे वचन देणं आता भाग पडलं होतं. असं म्हणत इकडे आता सगळा घडलेला हॉस्पिटलमधला प्रकार सायलीने आता कुसुमला सांगितलेला असतो. कुसुमच्या समोर सत्य येतं आणि या सगळ्यामध्ये अर्जुनची मजबुरी सुद्धा लक्षात येते की या मजबुरीमुळे अर्जुनने हे लग्न केलेलं आहे. हे आता बोलल्यावरती सायलीला रडू कोसळतं, सायली ढसाढसा रडायला लागते. सायलीला रडता रडता कुसुम शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण या सगळ्यामध्ये कुसुमला आता हे सगळं अनकलनीय वाटत असतं, काय करावं काय करू नये या सगळ्या गोष्टी आता एकदम वेगळ्या स्तराला गेलेल्या असतात. कुसुम सायलीचं डोकं आपल्या खांद्यावरती ठेवते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करते, सगळं काही ठीक होईल. इकडे अर्जुन सांगत असतो माझी हिंमत नाहीये की मी सायलींच्या डोळ्यात डोळे घालून काही बोलू शकेन. चैतन्य तू एक काम कर ना, तू सायलींना कॉल कर ना, सायलींना कॉल करून तू सांग की मला हे काय झालंय, कसं घडलंय, मला खरंच कळत नाहीये, त्यांना हे कळवू कसं किंवा त्यांना हे सांगू कसं, मला खरंच या गोष्टीची हिंमतच होत नाहीये. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो त्याची काही गरज नाहीये, ऑलरेडी सायली वहिनींना हे सगळं समजलेलं आहे. यावरती चैतन्य म्हणतो खरंच सायली वहिनींच्या समोर सगळं सत्य आलंय. अर्जुन म्हणतो कसं शक्य आहे, सायलीला हे कसं काय कळलं? मग आता इकडे चैतन्य सांगायला लागतो हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला तू हे वचन दिलंस ना त्याच वेळेला इकडे आता सायली वहिनी आल्या होत्या. सायली वहिनी येऊन तिथे उभ्या होत्या आणि त्यांनी सगळं ऐकलं. मी त्यांना पाहिल्यावरती मी धावत पळत त्यांच्या मागे गेलो होतो आणि त्यांच्या मागे गेल्यावरती मी त्यांना भेटलो पण होतो. पण त्यासुद्धा सिच्युएशनमध्ये त्यांनी मला सांगितलं की अर्जुन सरांना सांगा त्यांची काहीही चुकी नाही आहे, त्यांनी जे केलं ना ते योग्यच केलं, कारण पूर्णाईंच्या तब्येतीसाठी जे योग्य आहे ते करायलाच पाहिजे. अर्जुनला हे सगळं समजल्यावरती तो विचार करतो, म्हणजे इतकी मोठी सिच्युएशन, आपण ज्या माणसावरती प्रेम करतो त्याने लग्नाचं वचन दिलंय तरी सुद्धा सायलींच्या डोक्यामधून आपल्या माणसांचा विचार काही जाता जात नाही. खरंच कमालच आहे सायली, तुम्ही ग्रेटच आहात असं म्हणत अर्जुन आता सायलीचं कौतुक करत असतो. पण त्याचबरोबर त्याला दुःख पण वाटत असतं की या प्रियाच्या तावडीमध्ये आपण अडकलोय आणि आपलं खरं प्रेम आपल्यापासून दूर चाललेलं आहे. सगळं सगळं डोळ्यासमोर येत असताना अर्जुन म्हणतो, बघितलं किती ग्रेट आहे सायली, आपल्या माणसांसाठी काय वाटेल ते त्या करू शकतात. खरंच मला सायलीचं खरंच कौतुक वाटतं असं म्हणत अर्जुन त्यात सुद्धा सायलीचं कौतुक करत असतो, पण दुःखी पण होत असतो. तोपर्यंत चैतन्य त्याला समजवतो, आपल्या हातात सध्या आता काही राहिलेलं नाहीये असं म्हणत आता तो त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. यावरती अर्जुन म्हणतो, माझं सायलींवरती खूप प्रेम आहे, पण पण मी पूर्णाजीचा जीव सुद्धा धोक्यामध्ये घालू शकत नाही. काहीही झालं तरी पूर्णाजीचा जीव सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. चैतन्य म्हणतो, हो रे, या सगळ्या गोष्टी इतक्या कॉम्प्लिकेटेड आहेत ना की आपण सगळ्यामध्ये खरंच काही करू शकत नाही असं म्हणत असतानाच आता अर्जुन काहीही आपल्या हातात नाहीये, आपण पूर्णपणे या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकलोय असा विचार करत आता हतबल असतो. इकडे पूर्णाजी दुसऱ्या दिवशी घरी येणार असते. ज्या वेळेला पूर्णाजी घरी येणार असते त्याच दिवशी प्रियाची काय लगबग चालू असते. विमलताई त्या खुर्च्या नीट करा, विमलताई हे करा, विमलताई ते करा असं म्हणत ती चक्क विमलला ऑर्डरवरती ऑर्डर देत असते. आणि आता इकडे कल्पना सांगत असते, अगं थांब तन्वी, इतकं पण काही करायची गरज नाहीये, सगळं काही व्यवस्थित आहे, आत्ता पूर्णाई येतील आणि काही चिंता करू नकोस. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, नाही नाही, पूर्णाजी ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला तिला खऱ्या अर्थाने घरामध्ये सगळं चैतन्य वाटलं पाहिजे, त्यामुळे चला चला लवकरात लवकर आटपाआटपी करून घ्या असं म्हणत ती आता इकडे सांगत असते. पण तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता विमल सांगते, मी ना लिंबू सरबत बनवून ठेवते, पूर्णाई आल्या की त्यांना लिंबू सरबत देऊया असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण तयारी करत असतात आणि त्यावरती प्रिया सांगायला लागते, खऱ्या अर्थाने पूर्णाई आली ना की मी तिला अजून एक आनंदाची बातमी देणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अस्मिता सांगायला लागते, अगं अर्जुनने वचन दिलंय आणि तुमचं लग्न होणार आहे, यापेक्षा दुसरी आनंदाची बातमी ती कोणती असणार आहे? यावरती प्रिया म्हणते, हो पण आहे माझ्याकडे त्यासारखीच एक आनंदाची बातमी आहे, तुम्ही सगळ्यांनी पहा. पूर्णाची आली ना की तिच्यासमोर मी आता सरप्राईजच ठेवणार आहे. असं म्हणत तिकडे आता प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन शिजत असतो आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्या सिच्युएशनमध्ये प्रिया यासुद्धा गोष्टीचा फायदा घ्यायला काहीही कमी करत नसते. हे सगळं चालू असताना आता इकडे पूर्णाजी येते. पूर्णाजी आल्यावरती सगळेजण खूप खुश होतात. आता इकडे विमल सांगायला लागते, पूर्णाई आल्या, पूर्णाई आल्या. मग प्रताप पूर्णाईला घेऊन आता आतमध्ये येतो आणि सगळेजण आता छानपैकी एन्जॉय करत आता आतमध्ये बसतात. सगळेजण ज्यावेळेला आतमध्ये येतात त्यावेळेला आता पूर्णाईला बसवलं जातं. कल्पना म्हणते, हे बघा पूर्णाई, तुम्ही न फार काही हे करू नका, स्वतःला दगदग करून घेऊ नका. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला खूप दगदग झालेली आहे आणि तुम्हाला खूप त्रास सुद्धा झालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही आता तुमच्या खोलीत जाऊन छानपैकी आराम करा. वेळच्या वेळी तुम्हाला गोळ्या वगैरे सगळं घ्यायला पाहिजे. असं म्हणत ती आता पूर्णाईंची काळजी घेत असते आणि पूर्णाईला आराम करायला सांगत असते. पूर्णाई म्हणते, हो आता मला आराम करायचा आहे, अर्जुन आणि तन्वीच्या लग्नासाठी मला आता तयार व्हायचं आहे की नाही, त्यासाठी आराम करणं गरजेचं आहे. असं म्हणत आता या सगळ्यामध्ये पूर्णाई तयार होत असते. त्याच वेळेला प्रिया म्हणते, थांब पूर्णाई, मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो की नक्की प्रियाला अजून नवीन आता काय करायचं आहे. त्यावरती प्रिया म्हणते, मला तुला यापेक्षा सुद्धा एक आनंदाची बातमी सांगायची आहे, सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. यावरती आता सगळेजण प्रियाकडे पाहायला लागतात. प्रिया म्हणते, पूर्णाई, मला जी गोष्ट तुला सांगायची आहे ना ती खूप महत्त्वाची आहे. ज्या वेळेला आपण अर्जुन आणि सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पाहिलं होतं ना, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर, त्याच्याच मागे हे पेपर सुद्धा होते आणि हे पेपर आहेत त्यांच्या डिवोर्सचे पेपर. त्यामुळे आता माझं लग्न होत असताना मला कोणत्याही बाकीच्या गोष्टींमध्ये इलिगल काम नको आहे, त्यासाठी या दोघांचा डिवोर्स होणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे मला माझ्या लग्नामध्ये कोणत्याही प्रकारे अडथळा नको किंवा कोणत्याही प्रकारे अडचण नको आहे. मुळातच या सगळ्यावरती त्या दोघांच्या सह्या आहेत, म्हणजे त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्याच वेळेला ह्या सह्या करून ठेवल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आता आता आपल्याला कोणताही अडथळा यायला नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इथे सह्या झाल्यात, हे पेपर सबमिट होणं महत्त्वाचं आहे, म्हणजे माझ्या लग्नापर्यंत हा सगळा काम होऊन जाईल.
असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सगळेजण पुन्हा एकदा अर्जुनकडे पाहायला लागतात आणि कमाल झाली, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्याच वेळेला डिवोर्स पेपर म्हणजे हे काय नवीन अजून नाटक. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, हे काही एक दिवसाचं काम नाहीये की या कामामध्ये पटकन काम झालं, हे काम एका दिवसात होण्यासारखंच नाहीये. त्यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते, मला माहिती आहे ना की हे काम एका दिवसात होणार नाहीये, पण तरी सुद्धा हे पेपर सबमिट केले तर आपलं काम सोपं होईल. प्रताप म्हणतो, हो आता मला कोणतंही इल्लीगल पद्धतीने काहीही करायचं नाहीये, अर्जुन तू याच्यावरती सह्या कर आणि हे कोर्टामध्ये सबमिट कर. काही झालं तरी सुद्धा तुमच्या दोघांचा डिवोर्स होणं ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. असं म्हणत इकडे आता सगळेच जण सगळेच जण अर्जुनला या सगळ्यामध्ये आता प्रेशराईज करतात आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये प्रेशराईज करत या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुन गडबडतो. प्रिया म्हणते आपण हे पेपर सबमिट करूया. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, तन्वी या गोष्टीची खरंच गरज आहे का? कारण या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा सिच्युएशन काय, तू बोलतेस काय? प्रताप म्हणतो नाही, मला सुद्धा तन्वीचं म्हणणं पटलेलं आहे, कारण कारण कोणतीही गोष्ट आता ह्या घरामध्ये चुकीच्या मार्गाने होता कामा नये, जे काही होईल ते योग्यच पद्धतीने होईल. असं म्हणत आता सगळेजण ते पेपर सबमिट करण्यासाठी तयार झालेले असतात. काहीही झालं तरी सुद्धा पेपर सबमिट करून या सगळ्यामध्ये आता छानपैकी इकडे प्रियाचा डाव साधला जात असतो. तोपर्यंत इकडे कुसुम सांगायला लागते, काय ग सायली, तू काय हातावर हात ठेवून गप्प बसणार आहेस का? कारण कितीही काही झालं ना तरी सुद्धा ही प्रिया त्या घरची सून होणार का? यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, कुसुमताई आपल्या हातात दुसरं काय आहे? आपण याशिवाय दुसरं आता काहीच करू शकत नाही आहोत, कारण कितीही काही झालं ना तरी सुद्धा या सिच्युएशनमध्ये आपल्याला काहीही करता येणार नाहीये. या सगळ्यांनीच हे ठरवलंय ना. यावरती कुसुम म्हणते, हो सगळ्यांनी ठरवलं असलं तरी सुद्धा हातावरती हात ठेवून तुला गप्प बसणं शक्य आहे का? तू मला सांग बरं. हे बघ, ते काही नाही, ही प्रिया किती खोटारडी आहे आणि किती खोटेपणा करते ही गोष्ट आपल्याला चांगलीच माहिती आहे ना. मग का या सगळ्यामध्ये आपण आता पुन्हा पुन्हा चान्स घ्यायचा? आणि मग आता सायलीला आठवतं की खरंच ही प्रिया खूप खोटारडी आहे आणि जर ही प्रिया या ह्याच्यामध्ये आता सुभेदारांच्या घरात गेली तर कटकारस्थानाशिवाय त्यांचा दिवसच सुरू होणार नाही, असा विचार करत तिला आता आश्रमातले प्रियाचे दिवस आठवतात. प्रिया या सगळ्यामध्ये आता आश्रम विकण्यासाठी किती डेस्परेट असते. ज्या वेळेला साक्षी तिकडे आलेली असते त्यावेळेला तिने किती गोंधळ घातलेला असतो, प्रत्येकाला पैशासाठी कशी वेठीला धरते. आणि अशा ह्या प्रियाला अशा ह्या प्रियाला आपण आता कसं काय हे करायचं? नाही नाही, ही जर का सुभेदारांच्या घरची सून झाली तर सुभेदारांच्या कुटुंबाची वाट लावायला ती कमी पाहणार नाहीये, असं म्हणत तिला आता सगळ्या गोष्टी रिकॉल व्हायला लागतात की आश्रमात असताना प्रिया किती कपटी होती, किती कपटीपणाने ती हे करायची, कशी लोकांशी वागायची, कशी पैशासाठी काहीही करायला तयार व्हायची. आणि यावरती मग सायली म्हणते, कुसुमताई तू बरोबर बोलतेस, मी तुझ्या बोलण्याचा नक्कीच विचार करायला पाहिजे. म्हणजे कसं आहे ना, प्रिया या सगळ्यामध्ये स्वतः स्वार्थी आहे. एखाद्या माणसाच्या गैर परिस्थितीचा किंवा एखादा माणूस ज्या सिच्युएशनमध्ये अडकलाय त्या सिच्युएशनचा कसा फायदा घ्यायचा हे सुद्धा तिला चांगलं समजतं आणि आत्ता सुद्धा तिने तेच केलेलं आहे. या सिच्युएशनचा फायदा कसा घ्यायचा हेच तिने ठरवलेलं आहे. असं म्हणत आता मात्र इकडे सायली सांगायला लागते, नाही आज काहीही झालं तरी सुद्धा मला प्रियाचं आणि अर्जुन सरांचं लग्न मोडायलाच पाहिजे, कारण प्रियासोबत लग्न करणं ही अर्जुन सरांसाठी एक शिक्षा आहे आणि माझ्या नवऱ्याला मी अशी शिक्षा कशी बरं भोगू देईन? नाही नाही नाही, असं होणारच नाही. माझ्या नवऱ्याला मी ही शिक्षा भोगू देणार नाही आणि आता मी माझ्या नवऱ्याशी सगळं झालं तरीसुद्धा पुन्हा लग्न करणार म्हणजे करणारच, असं म्हणत प्रियाचा फ्लॅशबॅक आठवत प्रिया आता क किती कपटी आहे हे विचार करत इकडे सायलीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की काहीही झालं तरी प्रियाला मी आता सुभेदारांना त्रास देऊ देणार नाही, असं म्हणत ती आता हट्टाला पेटते. तोपर्यंत इकडे आता अर्जुनला चैतन्य सांगत असतो, हे बघ अर्जुन, तू एक काम कर बरं, तू आत्ताच्या आत्ता फोन लाव, फोन लावून या सगळ्यामध्ये तू आता सांगून घे, सायली वहिनींशी बोलून घे, सायली वहिनींशी बोलून घे, जेणेकरून तू या सगळ्यामध्ये जरा तुला बरं वाटेल. प्रिया हे सगळं ऐकत असते आणि प्रिया आता या सगळ्यामध्ये विचार करते, नाही हा सायलीला भेटण्याच्या आधी मला सायलीला भेटायला पाहिजे. प्रिया चिडते आणि तडक इकडे आता सायलीशी भेटायला निघते. चैतन्य इकडे सांगत असतो, तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता मोबाईलवरती तरी बोलून घे. पण अर्जुन आता खूपच हतबल असतो आणि सायलीसोबत काय बोलायचं, कसं बोलायचं, कसं डील करायचं त्याला काही कळत नसतं, त्याला खूपच वाईट वाटत असतं. तोपर्यंत प्रिया येते आणि प्रिया म्हणते, तुला कळतंय का, तू डोक्यावरती पडलेस का? अगं या सिच्युएशनमध्ये आता तुझा नवरा तुझा राहिलेलाच नाहीये, कारण तुझा डिवोर्स पेपरवरती त्याने साईन केलेले आहेत, त्यामुळे आता तो तुझा नवरा नाहीये तर तो माझा होणारा नवरा आहे आणि यामध्ये आता तुला ही गोष्ट मान्यच करायला लागेल. यावरती सायली सांगायला लागते, ठीक आहे ना, तू माझ्या नवऱ्याशी लग्न करतेस का, पण माझा आणि माझ्या नवऱ्याचा डिवोर्स झाला असला तरी मी पुन्हा त्यांच्याशी लग्न करू शकते ना, पुन्हा लग्न करून मी तुझ्या नाकावरती टिचून सुभेदारांची सून होणार म्हणजे होणार. सायलीने प्रियाला ओपन चॅलेंज दिले आणि हे चॅलेंज ती कसं पूर्ण करणार पाहणं रंजक ठरणार.